एकनाथ महाराज कोष्टी यांचे मुखातून आपण ज्ञानेश्वरी पारायण प्रतिवर्षी करत आहोत. आजच्या कलश पूजनाच्या कार्यक्रमाला, प्रारंभाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी महाराष्ट्रात नामवंत असलेले कीर्तनकार, एक ज्ञानोबारायाची कृपा संपन्न केलेले श्री हरिभक्तपरायण आसाराम महाराज बडे या ठिकाणी आलेले आहेत. आणि या ठिकाणी आपल्या परिसरातील एक साधू जीवन असलेले, पवित्र जीवन असलेले, उत्तम असं गोड भागवत त्यांच्या वाणीनं श्रवण करावं असे बलदेवानंद गिरी महाराज या ठिकाणी आलेले आहेत. प्रथमतः मी ढवळे सरांना विनंती करतो की श्री एकनाथ महाराज कोष्टी यांचा सत्कार करावा. या इथे या. या बाबा. ते बुक आहे का ताटात? बस. यानंतर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या परिचित असलेले एक चांगले महान कीर्तनकार आसाराम महाराज बडे या ठिकाणी आलेले आहेत. तरी घेऊ ना त्यांच्या सत्कारासाठी मी क्षीरसागर सर यांना विनंती करतो की त्यांनी महाराजांचा सत्कार करावा. काय काय दर्शन घ्यायचं का?
यानंतर आपले सर्वांचे परिचित बलदेवानंद गिरीजी स्वामी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा सत्कार आमचे हरिभक्तपरायण उत्तम महाराज वाघमारे हे करतील अशी विनंती करतो. सर दे त्याला टोपी उपरणं दे. बसा खाली. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल ज्ञानेश्वर महाराज. यानंतर एक 5 मिनटं बसा खाली आता. 5 मिनटं उत्तम महाराज वाघमारे हे बोलतील अशी विनंती करतो कार्यक्रमाच्या प्रारंभी. मंडळी पाहून बोलायला.
<laughs> स्वभावाला काय औषध नाही. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यविमलमचलम सर्वधी साक्षभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तन्नमामि. उपस्थित सज्जन, या पवित्र पावनभूमीमध्ये आज आपण 10व्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहोत. योगायोग असा आहे, एक से बढकर एक बळी, एक से बढकर कीर्तनकार या ठिकाणी आणायला आमचे गजानन बाबा कारणीभूत आहे. नाही सहज पडो आणि दंडवत घडो किंवा एकाच्या कैवारी उभी बहुतांचे कोडी, हे आळंदी तुम्हा आम्हाला पाहायला भेटली नसती, माझ्या आई बहिणींना ज्ञानेश्वरी वाचता आली नसती. खऱ्या अर्थाने म्हणजे ज्यांनी बीज रवलं आणि ते एवढीशे लोक राविलेशे द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी. आज आपण या क्षेत्रामध्ये अति उच्च ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहे. आणि अशा महात्म्यांची आमचे बडे महाराज कोष्टी बाबा लाखो में एक असे एक व्यक्तिमत्व आहे आणि ते बाबानं सहज आपल्याला मिळून दिलं, आपल्याला त्याचं महत्त्व काहीच माहीत नव्हतं. म्हणून जेवढे बोलावं तोंडावर स्तुती केल्यापेक्षा जेवढं बोलावं तेवढं काय कमी. काय वानू आता न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवीत असो. भरपूर काही सांगल्यापेक्षा तुम्हा मला हे घडलं याचं खरं श्रेय आमच्या गजानन बाबाला आहे. वैराग्यमूर्ती ज्याच्या नाही त्याच्या घराकडे जातील, ज्याला नाही त्याला म्हणतील, ज्याच्या नाही त्याच्या पाया पडतील. या सगळा घटाटोप जो करतो, आपल्याला दोन माणसाचं कुटुंब घरी चालिता येत नाही. पत्नी एक म्हणती, काष्ट एक म्हणती, सून एक म्हणती. या सगळ्या भानगडीचे आपण संसारात जीव आहे आणि या जीवाला समजून घ्या. खऱ्या अर्थाने कीर्तन, प्रवचन आणि ज्ञानेश्वरी पारायण, पण तुम्ही कोण आहे, मी कोण आहे हे वळखा. परमार्थ हा उद्देश आहे. अहम आणि मम या दोन शब्दांनी आपल्या जीवाचं रांगोळ करून टाकलेली. माऊली म्हणतात, अहम ममतेची अलवड सवडी, मातेनं पवतीची बापुडी, म्हणून जन्म आणि मरणाची दुथडी डवटे ठेली. मी कोण आहे आधी अशा महान महात्म्याकडून समजून घ्या. आणि खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वरी पाठ केल्यापेक्षा एक तरी होई नामा म्हणजे श्रेष्ठ श्रेष्ठ ज्ञानदेवी आणि एक तरी वही अनुभवाई. अनुभव वेगळा, बोलणं वेगळं, त्याच्यासाठी अनुभवी जीवन आहे. आपला परमार्थ कसा आहे, संस्काराचा आहे. माझे वडील ज्ञानेश्वरी वाचत होते, मी वाचितो. माझे वडील वारी करत होते, वाची. पण कसे विचारी परमार्थापेक्षा अनुभवी परमार्थ करा, अनुभवातून मोठं व्हा. आणि हे अनुभव ही अंगाते या जगा देश हे फार सगळं श्रेष्ठ आहे. म्हणून बाबाचे यांचे मंडळीचे मोठ्या मानव तेवढे उपकार थोडीचे, कारण मला काही जास्ती बोलता येत नाही. पण बाबा एक 4-5 लेकरं असावा आईला, त्याच्या एखादं पांगळं आंधळ असावा, आईचं लक्ष त्याच्याकडं, ते म्हणजे बाकीचे कसे येते कुठून, पण हे आंधळ भाकर खायचं नाही. तसं गजानन बाबाचं माझ्याकडे लक्ष आहे, कुठं लोटा पुढं. चला, अशा पद्धतीनं आपलं काम चाललेलं आहे. म्हणून बाबांनी या सर्वांनी मला जो सहयोग आणि दोन शब्द बोलण्याचा दिला, म्हणून मी माझे दोन शब्द संपवितो. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी कुशल नेतृत्व आमचे क्षीरसागर गुरुजी करतात, पांढरे ढवळे सर करतात, आणि तुम्ही सती महासती अनुसयासारख्या समान माता या ठिकाणी भेटल्या, याच्यातच आज आपलं भाग्य समावलेलं आहे.
यानंतर आमचे स्वामीजी बलदेवानंद गिरी महाराज. चला.
राम. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरी. आज खरोखर आपल्या सर्वांचा भाग्याचा उदय आहे की आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव असं असणारं हे पुण्य प्रदान करणारं क्षेत्र आणि ज्या ठिकाणी काही स्वयंसिद्ध महात्मे असतात आणि काही साधनसिद्ध महात्मे असतात, तर ह्या ठिकाणी माऊली जे आहे ते स्वयंसिद्ध आहे आणि त्यांच्या सानिध्यामध्ये साधना करून जे सिद्ध झालेले आहेत असे त्या ठिकाणी अनेक महात्मे ह्या आळंदीमध्ये विचरण करतात, पण प्रत्येकाचं आपल्याला त्या ठिकाणी सानिध्य लाभत नाही. पण काही विशेष पुण्याचा उदय झाल्याच्या नंतर काही महात्म्यांचं, काही आचारवंत पुरुषांचं ह्या ठिकाणी आपल्याला सानिध्य लाभतंय. हे आपलं भाग्य आहे. त्यामध्येच आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान आणि दरवर्षी आपण ज्यांच्या सानिध्यामध्ये ह्या ठिकाणी ज्ञानेश्वरीचं पारायण करतो असे असणारे आपले कोष्टीजी महाराज आणि त्याचबरोबर दरवर्षी ज्यांचं आपण ह्या ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातून जे अमृतवाणी आपण श्रवण करतो असे असणारे बडेजी महाराज, हे दोन्ही महात्मे ह्या ठिकाणी ग्रस्ती जरी असेल तरी पण मात्र त्या ठिकाणी हे स्वभावाने, आचाराने, त्याचबरोबर अंतकरणाने असे मी पहिलेच सांगितलं की साधन सिद्ध, कारण यांचे जवळजवळ महाराज 75% आयुष्य ह्या आळंदीमध्ये माऊलीच्या सानिध्यामध्ये त्या ठिकाणी गेलेलं आहे, जात आहे. अर्थात ह्या आळंदीच्या ठिकाणी राहणं हीच एक काय मोठी साधना आहे आणि ह्या ठिकाणी राहणं ही साधना असूनसुद्धा ह्या ठिकाणी राहून हे जी साधना करतात आणि आपल्यासारखे जे बाहेरून येणारे ह्या क्षेत्रामध्ये येणारे जे आहे तर त्यांना मात्र त्या ठिकाणी महात्म्यांचं असं दर्शन होऊन खरोखर आपण सुद्धा ह्या ठिकाणी धन्यता व्यक्त करतो. आणि हा सर्व योग जे आहेत ज्यांच्यामुळे आपल्याला ह्या ठिकाणी लाभतो असे असणारे श्री गजाननजी महाराज, दाता तोची एकी जाना नारायणा स्मरवी, अर्थात जे दुसऱ्याकडून भगवंताचं स्मरण करून घेतात, परमार्थ आपल्याकडून करून घेतात, तोच खरा दाता आहेत महाराज. आणि आपण दुसऱ्याला देऊन देऊन काय देऊ शकतो महाराज? जे नाशिवंत जे धन आहे आहे ना, ते धन म्हणा त्या ठिकाणी हेच आपण दुसऱ्याला देऊ शकतो प्रपंचिक, पण भगवंताचं नाम जे आहे परमार्थ करवून घेणं हा खरं खूप मोठं या ठिकाणी पुण्याचं काम आहे. आणि असं जे काम आहे ते आपल्याकडून सर्वांकडून ह्या ठिकाणी महाराजजी आता हे 10वं वर्ष आहेत आणि दरवर्षी आपल्याकडून ज्ञानेश्वरीचं पारायण त्या जबरदस्ती करून घेतात महाराज, आहे का नाही? इच्छा नसली तरी आणि आले जीवावर तरी त्या ठिकाणी मात्र ते करून घेतात. खरं तर कारण त्यांना मात्र येतो हिताचा कळवळा, अर्थात आपल्या हिताची त्यांना कळवळा आहेत. म्हणून महाराज ह्या ठिकाणी एवढी धावपळ करून तिथे प्रत्येकाला गावाकडे प्रत्येकाला जाणं, त्याला भेटणं, त्या ठिकाणी त्याच्या अंतःकरणामध्ये आळंदी क्षेत्राविषयी, ज्ञानेश्वरीविषयी त्या ठिकाणी त्याच्या अंतःकरणामध्ये सांगणं, त्या त्या अंतःकरणामध्ये ते रुजवणं, तो भाव त्या ठिकाणी व्यक्त करणं आणि त्याचं अंतःकरण तयार करणं की चला आपण सुद्धा आळंदीच्या क्षेत्रामध्ये जाऊन ज्ञानेश्वरीचं पारायण करावं, काहीतरी लाभ त्या ठिकाणी आपल्या पदरामध्ये पाडून घ्यावा, अशी भावना त्या ठिकाणी ते उत्पन्न करतात. असे असणारे गजाननजी महाराज आहे ना, त्यांना मात्र ह्या ठिकाणी जेवढे धन्यवाद द्यावे ते कमीच आहे, कारण त्यांच्या माध्यमातून आपल्याला अनेक विद्वानाचे या ठिकाणी श्रवण होते, ज्ञानेश्वरीचं पारायण होतं. म्हणून त्या ठिकाणी मी एवढंच त्या ठिकाणी भगवंताचरणी माऊलीचरणी प्रार्थना करीन महाराज की स्वस्तेच तेथे कुशलमास्तु, चिरायु अस्तु, गात्र अभिवृद्धी धनधान्य समृद्धी असतो, ऐश्वर्य असतो, बलम असतो, रिपुक्षय असतो, वंशे सदैव भवताम आणि किंवा जीवने भवताम त्या ठिकाणी हरिभक्तीर असतो. या भगवंताच्या या संत महात्म्याच्या युक्तीप्रमाणे महाराजांना त्या ठिकाणी असं सत्कार्य करण्यासाठी आयु, विद्या, यश, बल भगवंत त्या ठिकाणी प्राप्त करो, हीच माऊलीच्या चरणी प्रार्थना. आणि तुम्ही सर्व त्यांना मात्र दरवर्षी त्यांच्या शब्दाला मान देऊन ह्या ठिकाणी येतात आणि आपल्या जीवनाचं जे सार्थक आहे काही 7-8 दिवस ह्या ठिकाणी जे देवाच्या कारणी लावतात, हे तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी, कारण वेळ देणं खूप अवघड आहेत महाराज. मनुष्य तुम्हाला काही आपण काही देऊ शकतो, पण टाईम is money, time देणं खूप अवघड आहे, कारण मनुष्याकडे सर्व काही आहे पण सध्याच्या काळामध्ये वेळ नाहीत महाराज. पण तुम्ही आपला एवढा त्याग करून, हे तुमचं तपच आहेत महाराज, तुम्ही आपलं घर दार लेकरं बाळं तिकडे शेती काडी घोडी माडी सारं सोडून ह्या ठिकाणी येतात, हे काही एक साधना, ही तप आहे. म्हणून तुम्ही आपल्या सर्वांचा तिकडचा त्याग करून ह्या ठिकाणी येतात आणि ज्ञानेश्वरीचं पारायण त्याचबरोबर श्रीमद भागवताचं श्रवण आणि कीर्तनाचं श्रवण करतात, त्याबद्दल तुम्हाला सुद्धा सर्वांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि पुन्हा महाराजांना असं कार्य करण्यासाठी आणि असेच महात्मे आपल्याला त्या ठिकाणी दर्शन घडून घडून आणतात, त्याच्यासाठी पुन्हा महाराजांना त्या ठिकाणी आयु, विद्या, यश आणि बल प्राप्त हो अशीच माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द ह्या ठिकाणी संपुष्टात घेतो. हरिओम.
महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे आणि ज्यांचा आचार विचार सर्व काही अगदी फार सेवा त्यांनी आमचे पण विठ्ठल बाबा घुले एक फार मोठं या आळंदीचं दैवत त्यांची सेवा केलेली आहे. माऊलींच्या कृपेनं, वामनभाऊ भगवान बाबाच्या कृपेनं आणि विठ्ठल बाबाच्या कृपेनं त्यांचं जीवन महाराष्ट्रभर फुललेलं आहे. असे आमचे आसाराम महाराज बडे आत्ता आपल्या भागात पीरकल्याणला आले होते. त्यांच्या कीर्तनाला दानवे साहेब होते, खूप समाज होता, अरविंद अण्णा होते, अर्जुनराव खोतकर होते. इतकं सुंदर कीर्तन त्यांचं पीरकल्याणला आसाराम बाबा खांदेच्या पुण्यतिथीनिमित्त खूप समाज होता. खूप चांगलं चिंतन त्यांनी केलं. त्यानिमित्ताने त्यांनी आमचं कोष्टी महाराजाचं माझं, बडे महाराजाचं माझं 30-35 वर्ष झाले माऊलीनं आम्हाला अंतःकरणानं एक ठेवलं आणि एकच राहणार आहेत. या निमित्तानं बडे महाराज आपले मोलाचे दोन शब्द बोलतील अशी आग्रह करतो.
अक्षरे नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका, अर्जुना लागे चितकडिका उजळल्या श्रीकृष्णे. असं भगवंताचं बोलणं ज्ञानेश्वर माऊलीनं ज्ञानेश्वरीला चितकळा असं म्हटलेलं आहे. आणि देवाचं बोलणं संस्कृतमधलं बोलणं भगवान ज्ञानेश्वर माऊलीनं आपल्या सगळ्या गोर गरीब दीन दुबळ्या सामान्य माणसाला समजेल उमजेल आणि मुक्तीचा रस्ता मोकळा होईल यासाठी माऊलीनं देवाची कुरुक्षेत्रातली भांडणातली भाषा भजनात आणून ठेवली. तिथे भांडणातच झालेली गीता ऐक नाही, आणि भांडणामधून भजन कसं करता येईल. माणसं भजनात भांडणं करतात, पण ज्ञानेश्वर महाराजांनी भांडणातलं भजन तयार केलं आणि ते भजन हे मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखची वरी हो दे या जगा. आपण हे भजन, हे ज्ञान, हे भक्ती, त्याग, वैराग्य आपण दुसऱ्याला द्यावा आणि दुसऱ्याकडून घ्यावा असा भाव ज्ञानेश्वर महाराजानं आपल्या दीन दुबळ्या सगळ्या माणसासाठी आणि माऊलीनं हे एवढा मोठा गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. अशी ज्ञानेश्वरी मायबोलीमध्ये आपल्या सामान्य माणसाला समजेल अशा बोलीमध्ये ती उभी केली आणि रचली. ती रचना घराघरात पोहोचण्याचं काम महाराष्ट्रातील फडकरी, गडकरी, मानकरी, कीर्तनकार, प्रवचनकार वैकुंठवासी ब्रह्मलीन सद्गुरू जोग महाराज यांच्या संस्थेतून तयार झालेला विद्यार्जन करणारा वर्ग, तसे शंकरम शंकरानंद गुरु पादांबु जन्मने सविलास महामोह ग्राह ग्रासैक कर्मणे भगवान शंकराचार्यांचे वारस जे संन्यासी महात्मा लोक आहेत, अशा अनेक ब्रह्मचारी साधू महात्मा लोकांना हा प्रचार करण्याचं काम केलेलं आहे. त्या प्रचाररूपी महान वृक्षामध्ये कुठेतरी पानाच्या फुलाच्या रूपानं आपल्या परिसरामध्ये गजानन महाराज एक पान आहे, नाही का, झाडाचं एक पान आहे आणि हे पान इतकं चिकट पान आहे की ते तुटतच नाही, <laughs> ते पिकतही नाही आणि खाली पडतही नाही. असं हे पान गेल्या 40 वर्षापासून दरवर्षी पानाला गळती असती, पण ह्या पानाची गळती नाही, याची वाढती, ह्या पानाची गळती नाही. 40 वर्षापासून अनेक तुम्ही पहा, तुम्ही शेतकरी माणसं आहेत, मोठमोठी वडाची झाडं, पिंपळाची झाडं गळून पडतात का नाही पानं, पण हे पान दुसऱ्या पानाला जन्म देतं, दुसऱ्या पानाला घेऊन येतं, पण हे काय गळत नाही. अशी गळणारी माणसाला पुन्हा उभा करतं. ही सगळी गळकीच आहेत ना, ह्याच्यात आहे का कोणी चांगला तरुण? अशा गळणाऱ्या माणसाला गजानन महाराजानं पदर पैशानं जाऊन गाडी पाहून पाया पडून आळंदीला ज्ञानेश्वर माऊलीच्या या वचनामृताचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला हजारो शेकडो मैल अंतराहून इथं आणलं. ह्याचा सगळ्यात जास्त आनंद संजीवन समाधीमध्ये बसलेल्या ज्ञानेश्वर माऊलीला खूप खूप आनंद आहे, खूप आनंद आहे. खऱ्या अर्थानं तो खरा आशीर्वाद ज्ञानेश्वर माऊलीचा तुम्हाला पण आहे.
आणि महाराजांना तर आहेच आहे. एवढं मोठं शरीराचं साथ नसताना सुद्धा घराघरात जाणं, उन्हातानात जाणं, माणसापर्यंत पोहोचणं इतकी सामान्य गोष्ट नाही आहे. शब्दसुद्धा अपुरे पडतात, इतकी अवघड गोष्ट आहे ही. भल्या भल्या बड्या बड्या माणसाला ही गोष्ट शक्य नाही. माझं आडनाव बडे, पण मला तर जमायचंच नाही, <laughs> जमतच नाही. अशी गजानन महाराजांची किमया गेल्या 40 वर्षापासून ज्ञानेश्वरीची पारायणं अजान वृक्षाखाली त्यांनी 108 पारायणं केली. हजारो पारायणं आपल्या भागात लोकांकडून करून घेतली. हजारो लोकांना त्यांनी मार्गदर्शन केलं आणि शेकडो हजारो माणसं आजपर्यंत आळंदी, त्याच्यानंतर सोपानदेवाचं सासवड, मुक्ताबाईचं मुक्ताईनगर, त्र्यंबकेश्वर, पंढरपूर अशा अनेक ठिकाणी त्यांनी आज तागायत मोठमोठे कार्यक्रम अतिश्रीमंत माणसाला घेऊन केले नाही, तर तळागाळातल्या गरीबातल्या गरीब माणसाला घेऊन केले. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाहीतर मुंबई पुण्याच्या माणसाला घेऊन करणं तसं फार सोपं आहे. ती माणसं महाराजालाही सांभाळतात आणि स्वतःही सांभाळतात. इथं महाराजांनाच तुम्हाला सांभाळायचं आहे, अशी परिस्थिती. हा फरक आहे महाराज. ती माणसं फार वेगळ्या आहे. पण आज गरीब माणसं काय देऊ शकता? तुम्ही तिकीटसुद्धा STचं देऊ शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टी करणं अतिशय अवघड आहे. पण ज्ञानोबारायाने अशा गरीब कुटुंबामध्ये अतिशय उजाड भागामध्ये गजानन महाराजांचा जन्म झाला. तो केवळ आणि केवळ तुमच्या भागातील ज्ञानेश्वरीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठीच झाला असं मी म्हणेल. केवळ आणि केवळ जसे वामनभाऊ, भगवान बाबा किंवा मोठमोठे साधू खेड्यागावात जन्माला आले, डोंगर दऱ्यात जन्माला आले, डोंगर दऱ्यामध्ये भक्तीची हिरवळ, भक्तीचं काश्मीर त्यांनी तयार केलं. तसं जालना जिल्ह्यामध्ये जर भक्तीचं काश्मीर, ज्ञानेश्वरीचं काश्मीर कोणी तयार केलं असेल तर ते गजानन महाराजांना तयार केलं. हे आपल्याला मान्य करावं लागेल, हे मान्य करावं लागेल. आणि म्हणून त्यांना साथीला बलदेवानंद महाराज, संन्यासी महाराज असे थोर चांगले पुरुष, भागवताचार्य आणि आमच्या आळंदीचं, महाराष्ट्राचं वैभव ज्ञानेश्वरी कंठभूषण, त्यांचं नावही एकनाथ आहे. कसं काय आईवडिलांना शोधून ठेवलं कोणास ठाऊक, आणि स्वभावही तसा शांत आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी जसं एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरीचा शोध लावला आणि ज्ञानेश्वर महाराजांची समाधी शोधून ज्ञानेश्वरी गुंफेतली संजीवन समाधीतली बाहेर आणली आणि सगळ्या जगाला ज्ञानेश्वरी ज्ञानाचं साम्राज्य करून दिलं. तसं ती ज्ञानेश्वरी यांनी स्वतःच्या कंठात ठेवली, ती लपून राहिलेली कंठात ठेवली आणि महाराष्ट्राच्या हजारो माणसाला त्या ज्ञानेश्वरीचा प्रचार प्रसार पारायणाच्या रूपानं करून दिला. त्या नाथ महाराजांना ज्ञानेश्वरी गुंफेतून आणली आणि यांनी आपल्या कंठातून बाहेर काढली. हा दोघातला साम्यवाद आहे. आणि असा एकनाथ महाराजांचा आणि आपल्याला पारायणाचा योग येतो. वास्तविक पाहता ही फार मोठी माणसं आहेत, अतिशय भल्या माणसात राहणारी आहेत, पण आपल्या जाणण्यासारख्या गरीब माणसामध्ये हे पारायणाला वेळ देतात, म्हणून सर्वात त्यांचं टाळी वाजून अभिनंदन करा एकदा. आणि बलदेवानंद महाराज संन्यासी माणसं, ज्ञानेश्वर माऊलींच्या वडिलांनाच संन्यास घेतलेला आणि संन्यासी माणसाच्या हातून या मुखातून या ठिकाणी श्रीमद भागवत गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे या वचनोक्तीप्रमाणे एक महान संन्यासी पुरुष ब्रह्मचारी महात्मा आपल्याला या गावामध्ये श्रीमद भागवताचं पारायण, ज्ञानेश्वरीचं पारायण, भागवत कथा ह्या सगळ्या गोष्टी चालल्यात. याचा आनंद घ्या, 8 दिवस आनंद घ्या. आपल्याकडं बऱ्याच गोष्टीचा म्हणजे आता तकलीफ आहे, नदीचं पाणी खराब झाले, पाणी आपल्याला गरजेचं आहे, थोडंसं जपून शांततेने सावकाश असं पाणी वापरा. फार कठीण परिस्थिती आहे. काही गोष्टी आपण थोड्याशा पाळायच्यात, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचा भक्तीचा ज्ञानाचा आनंद आपण घेणारच आहात, पण अजून सुंदरतेनं घ्या. ज्ञानोबरायाची कृपा संपादन करा. काही आपल्या जो चुकीच्या सवयी असतील तर त्या पारायणात सोडून द्या आणि पारायणातल्या चांगल्या गोष्टी घरी घेऊन जा. एवढंच मी आपल्याला नम्रतेने विनंती करू शकतो. काय काय बायकाला मिश्री लावायची सवय असते, मिश्री सोडून द्या. काय काय महिलाला खोटं बोलायची सवय असते, सोडून द्या. काहीला सुनाला त्रास द्यायची सवय असते, सोडून द्या. आणि चांगलं इथलं घेऊन जा, नाहीतर परत सुनबाईनं म्हणायचं पारायणाला गेली परत बोंबलत बसली, असं होऊ नये म्हणून सवय सोडून द्या आणि चांगल्या सवयी घ्या. गजानन महाराजांना हे काम केलं, त्यांना आयुष्य बलशक्ती ह्या सगळ्या गोष्टी सुंदरतेने मिळाव्यात अशा माऊलीच्या चरणी सर्वांच्या वतीनं प्रार्थना करून शुभम भवतु कल्याणम.
आता सर्वांना विनंती आहे की आपण ज्ञानेश्वरी पारायण प्रारंभ करीत आहोत आणि करीत असताना सर्वांनी आजूबाजूला कोणी बसला असेल बाहेर त्यांनी येऊन बसायचे. पाऱ्यावाल्यांनी पारा घ्यायचा, स्वयंपाकावाल्यांनी पारायणाला विक्षेप होईल असं बोलायचं नाही आणि काम आपलं कामाशी काम करायचं. पारायणवाल्यांनी काळजीपूर्वक पारायण करायचं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. बंद करता.